हॅलो फ्रेंड्स, मी गुलशन बेलदार पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या या Ignite Banking मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण एक सिरीज सुरू केली आहे, आलं लक्षात, Concept Booster Series. त्याच्यातला आजचा आपला आहे पुढचं लेक्चर आणि आजचं जे आपलं लेक्चर आहे बाळांनो, तर ते आहे Reasoning मधलं ऑर्डर आणि रँकिंग. आपण या सिरीजमध्ये सगळ्यात महत्वाचं की जे पण तुम्हाला जो टॉपिक आहे एक्झामला, जो प्रीला आहे, जो मेन्सला आहे, त्याच्याबद्दल बारीक बारीक आपण Concept घेऊन येत असतो, लक्षात ठेवा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्वाचा आहे. काय आहे सर ऑर्डर आणि रँकिंग? ऑर्डर आणि रँकिंग याचा अर्थ असा आहे राजांनो की आपल्याला याच्यामध्ये जे प्रश्न विचारले जातात, या टॉपिकमध्ये जे प्रश्न आहेत बँकिंगमध्ये, तर एका रांगेमध्ये काहीतरी लोक बसलेले आहेत. हा, सिटिंग अरेंजमेंट नाही बरं का, सिटिंग अरेंजमेंट नाही, रांगेत जे लोक बसलेले आहेत, सिटिंग अरेंजमेंट हा विषय वेगळा आणि ऑर्डर आणि रँकिंग हा विषय वेगळा. मग सगळ्यात महत्वाचं, एका रांगेमध्ये काही लोक बसलेले आहेत आणि याच्यामध्ये एक्झाम्पल असे असतात की एका रांगेमध्ये अजय हा डावीकडून सोळावा आहे, विजय हा उजवीकडून पंधरावा आहे. अशा प्रकारचे जे एक्झाम्पल विचारले जातात तो टॉपिक म्हणजे ऑर्डर आणि रँकिंग. आता सगळ्यात महत्वाचं सर, मनामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न येतो की सर रँक म्हणजे काय, what is a rank? आता तुम्हाला माहिती असणार आहे की रँकचा अर्थ काय. आपण म्हणतो की सर ऑल इंडिया रँक आहे. रँक म्हणजे काय? तर राजांनो, रँक या शब्दाचा अर्थ असा आहे की तुमची स्पेसिफिक अशी पोझिशन. लक्षात, रँक या शब्दाचा अर्थ काय तो राजा, स्पेसिफिक अशी पोझिशन की तुम्ही ज्या पण रांगेत बसले असाल, ती रांग उभी असू द्या व्हर्टिकल किंवा ती आडवी असू द्या हॉरिझॉन्टल. लक्षात, आडव्या किंवा उभ्या रांगेमध्ये आपण ज्यावेळेला लोकांना नंबर देतो, नंबरिंग देतो, लक्षात, तर त्यावेळेला त्या ठिकाणी एक शब्द वापरला जातो आणि त्याला म्हटलं जातं रँक. त्याला काय म्हटलं जातं? रँक असं म्हटलं जातं. मग सर या टॉपिकमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आहेत? सगळ्यात महत्वाचं, या टॉपिकमध्ये राजांनो आपल्याला एक गोष्ट सतत विचारली जाते की रांगेत बसलेल्या लोकांची संख्या किती आहे. प्रश्न याच्यावरती आधारित आहेत की how many total number of the persons are sitting in a row. एका रांगेमध्ये एकूण किती लोक बसलेले आहेत. मग रांग दोन प्रकारची असेल. जर समजा रांग अशी आडवी असेल तर त्याच्यामध्ये शब्द वापरले जातात डावीकडून किंवा उजवीकडून, आयदर राईट साइड किंवा लेफ्ट साइड. आणि जर रांग एखादी उभी असेल तर त्याला शब्द आहेत टॉप साइड, बॉटम साइड. हे शब्द जरा लक्षात ठेवा, वरतून कितवा खालून कितवा. रांग ही रांगच असते, लक्षात ठेवा. ओके, सो मग आता सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला काही गोष्टी बेसिकली सांगतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायचं काय, या टॉपिकमध्ये एकच गोष्ट महत्वाची आहे की रांगेमध्ये टोटल किती मुलं बसलेले आहेत. याच्यामध्ये एकच गोष्ट महत्वाची की रांगेमध्ये टोटल किती आहे.
आलं लक्षात? एका रांगेमध्ये टोटल नंबर ऑफ पर्सन किती आहेत हे विचारलं जातं. मग हे विचारण्यासाठी सगळ्यात महत्वाचं आपल्याला दिली जाते इन्फॉर्मेशन. आपल्याला काय दिली जाते? इन्फॉर्मेशन दिली जाते. थोडंसं इमॅजिन करा, समजा आपण एक काम करूया, आपण एका रांगेमध्ये लोकांना बसवूया. चला बघा, समजा इथं हॅश बसला आहे, इथं पर्सेंटेज आहे, या ठिकाणी डॉलर आहे, या ठिकाणी स्टार बसलेला आहे. आलं लक्षात? या ठिकाणी ऍट the rate आहे, या ठिकाणी अपवर्ड ॲरो आहे, या ठिकाणी प्लस आहे, या ठिकाणी भागाकाराचं चिन्ह आहे. खूप सारे लोक आहेत. हे एवढे सिम्बॉल एका रांगेत बसलेले आहेत. तुम्ही रांग कशी घ्या, उभी घ्या, आडवी घ्या, don't matter. आता सगळ्यात महत्वाचं सर, रांगेमध्ये जेवढे लोक बसलेले आहेत, जर मला यांना नंबर द्यायचा असेल, मला जर यांना काउंट करायचं असेल, तर माझ्याकडं काउंट करण्याचे दोन प्रकार आहेत. Concept काय सांगतो? रिझनिंग तुम्हाला, रिझनिंग नेहमी तुमच्याशी बोलत असतं. रिझनिंगचं एकच म्हणणं आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीला किती वेगवेगळ्या अँगलनं पाहू शकता. मी म्हणतो मला जर यांना रांगेमध्ये नंबर द्यायचे असेल तर यांना मोजण्याचे I have the two options. मी यांना दोन प्रकारे मोजू शकतो. कसं? सगळ्यात पहिलं सर, मी यांना एकतर डावीकडून मोजू शकतो, नाही तर मी यांना उजवीकडून मोजू शकतो. एकतर मी यांना डावीकडून मोजू शकतो किंवा उजवीकडून मोजू शकतो. पाहू काय होतं. चला मग मोजायला जरा सुरुवात करा. एक, हा दुसरा, तिसरा, हा या ठिकाणून चौथा, पाचवा, सहावा, सातवा आणि हा काय आहे आठवा. असं मोजलं तर इकडून आठ आले, तिकडून मोजलं तरी सुद्धा आठच येतील. लक्षात. हा इथून एक, हा दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. मग आता तुम्हाला एक गोष्ट व्हिज्युअलाइज करायची परमनंटली, आलं लक्षात. हा फक्त रिझनिंग मध्ये शिकायचा आहे म्हणून लक्षात नका ठेवू, हा इन जनरल लक्षात ठेवा लाईफमध्ये. एका रांगेमध्ये जेवढे लोक बसलेले असतात तर प्रत्येक माणसाला आपण दोन साईडनं मोजू शकतो, एक तर डावीकडून किंवा एक तर आपण उजवीकडून त्यांना आरामात मोजू शकतोय. जर थोडंसं ऑब्झर्वेशन जर कधी केलं तर तुम्हाला असं कळणार आहे की हा सेम पॅटर्न आपल्याला पुढे कामात येणार आहे अल्फा न्यूमरिक सिरीज मध्ये. हा सेम पॅटर्न कामात येतो कोडिंग डिकोडिंग मध्ये, हा सेम पॅटर्न कामात येतो सिटिंग अरेंजमेंट मध्ये. तो Concept एकच आहे, त्याचा यूज डिफरंट एरियामध्ये बाळांनो. मग आता सगळ्यात महत्वाचं थोडंसं ऑब्झर्वेशन करा. सर काय ऑब्झर्वेशन करायचं? एकदम छोटंसं ऑब्झर्वेशन. तुम्ही जरा विचार करा, तुम्हाला असं नाही का वाटत रांगेमध्ये जेवढेही लोक बसलेले आहेत तर प्रत्येकाला दोन दोन नंबर मिळत आहेत? पहा बरं का, रांगेत बसलेल्या प्रत्येकाला किती नंबर मिळत आहेत? दोन नंबर. कुठला? जर समजा मला विचारलं का रे बाबा हॅश, हॅशला किती नंबर मिळतात, मी म्हणणार की सर हॅशला दोन नंबर आहे. सर एक नंबर त्याचा डावीकडचा किंवा सर त्या हॅशला आपण कुठून मोजू शकतोय? उजवीकडून मोजू शकतोय. म्हणजे याचा अर्थ असा, रांगेत जेवढेही लोक बसलेले असतात तर प्रत्येकाला आपण दोन्ही साईडनं मोजू शकतो. हा मग आता थोडंसं ऑब्झर्वेशन अजून करा. तुम्हाला असं नाही का जाणवत की रांगेत जेवढे लोक बसलेले आहेत प्रत्येकाच्या दोन्ही क्रमांकांची बेरीज, दोघांच्या प्रत्येकाच्या दोन्ही साईडची बेरीज पहा बरं का सेम येते. पहा बरं किती येते, आठ आणि एक नऊ, सात आणि दोन नऊ, सहा आणि तीन नऊ, पाच आणि चार नऊ, नऊ पाच आणि चार नऊ, सहा आणि तीन नऊ, सहा सात आणि दोन नऊ, आठ आणि एक नऊ. ठरलं तर मग रांगेमध्ये आठ लोक असू द्या की आठशे लोक असू द्या, रांगेमध्ये आठ लोक असू द्या की आठशे लोक असू द्या, प्रत्येकाच्या दोन्ही साईडच्या नंबरची बेरीज सेम राहते. काय असते? सेम राहते. लक्षात. आणि ही जी सेम आहे याला म्हटलं जातं रँक. मग कोणती रँक? मग हा डावीकडून कितवा असं नाही म्हणायचं, याला म्हटलं जातं लेफ्ट रँक. काय म्हणणार? Left rank. Short मध्ये म्हणायचं एल आर. मग जर मला विचारलं की सर हा जो हॅश आहे हॅशचा एल आर किती आहे, मी म्हणणार राजा हॅशचा जो एल आर आहे तर तो आहे एक, लेफ्ट रँक. आणि सेम जर एखादा उजवीकडून असणार आहे तर त्याला आपण नाव द्यायचं आहे राईट रँक. इन शॉर्ट त्याला आपण काय म्हणणार? आर आर म्हणणार. आपण त्याला म्हणणार आर आर. समजतं? एल आर आणि आर आर हे डोक्यामध्ये फिट करून ठेवायचं, लक्षात ठेवा, परमनंटली चावी फेकूनच द्यायची. सो सगळ्यात महत्वाचं हे कळालंय तुम्हाला? तुम्हाला अजून थोडं ऑब्झर्वेशन करता आलं पाहिजे. काय ऑब्झर्वेशन सर? थोडं विचार करा. प्रत्येकाच्या दोन्ही रँकची बेरीज ही रांगेत जेवढे लोक बसलेले आहेत त्याच्यापेक्षा एक न जास्त येते. तुम्ही विचार करा, प्रत्येकाच्या दोन्ही साईडची बेरीज रांगेमध्ये जेवढे लोक बसलेले आहेत त्याच्यापेक्षा एक न जास्त येते. तुम्ही पाहून घ्या लक्षात. रांगेमध्ये टोटल आठ आहे आणि बेरीज प्रत्येकाची किती येते? नऊ. का? कारण ज्या वेळेला आपण डॉलरला मोजतो तर डॉलर हा तिकडून तिसरा आणि डॉलर हा इकडून सहावा. याचा अर्थ कन्सेप्ट असा सांगतो की एकाच माणसाला आपण डबल काउंट करतोय. एकाच माणसाला आपण काय करतोय? डबल काउंट करतोय, लक्षात ठेवा. मग आता एकदम सिंपल टास्क काय, सगळ्यात महत्वाचा, थोडस जरा लक्ष द्या. मी काय म्हणतो तुम्हाला, याचा अर्थ क्लिअर झाला काय, की जर तुम्हाला कोणी विचारलं हॅश, तर हॅशचे दोन क्रमांक आहेत, एक आहे डावीकडचा एल आर, एक आहे उजवीकडचा. सेम पर्सेंटेज साठी आहे, एक आहे डावीकडचा, एक आहे उजवीकडचा. सेम आहे डॉलर, एक आहे डावीकडचा, एक आहे उजवीकडचा. जर मी असाच कधी गेलो तर भागाकारासाठी सुद्धा एक आहे डावीकडचा, एक आहे उजवीकडचा. आणि सगळ्यात महत्वाचं, सर्वांच्या एल आर आणि आर आर ची बेरीज ही काय असणार आहे? सारखी. हा, लक्षात ठेवा, सर्वांच्या एल आर आणि आर आर ची बेरीज काय आहे? सारखी. जसा हॅश हा डावीकडून पहिला, हा इकडून कितवा आला? उजवीकडून आठवा, आठ अधिक एक नऊ होतो. मग जसा हॅशच्या दोन्ही बाजूंची बेरीज नऊ आली तर सर्वांच्या दोन्ही बाजूंची बेरीज किती असणार आहे? नऊ. हा, लक्षात ठेवा. आणि जर एका माणसाच्या दोन्ही रँकच्या बेरजेमधून दरवेळेला एक मायनस केला तर तुम्हाला टोटल नंबर मिळणार, रांगेत किती लोक बसलेत. क्लिअर आहे? <clears throat> एकदम शॉर्ट. याच्यावरती आपण एक काम करूया, एक एक्झाम्पल पाहूया. एक्झाम्पल पहा काय, एक्झाम्पलने तुम्हाला क्लॅरिटी येणार. इथं पहा बरं का काय म्हटलंय, एक्झाम्पल असं आहे, Sanjeev rank seventh from the top. Tension घेण्याचं काम नाहीये. एक व्यक्ती आहे ज्याचं नाव आहे संजीव. संजीव हा वरतून कितवा येतो रे सर? हा वरतून येतो सातवा. ओके. त्याच्यानंतर ट्वेंटी एट फ्रॉम बॉटम, खालून जर त्याला मोजला सर तर हा कितवा येतोय सर? खालून मोजला तर अठ्ठावीसवा. या टॉपिक मध्ये एक गोष्ट माहिती असली पाहिजे, कोणती? एका माणसाची रँक डबल डबल द्यायला हवी. जर एका माणसाची रँक वरतून खालून असेल किंवा डावीकडून उजवीकडून असणार आहे तर त्या दोन्ही रँकची बेरीज करायची पटकन एकदम. मग बघा इकडं, या दोघांची बेरीज जर कधी केली तर अठ्ठावीस अधिक सात किती होणार? पस्तीस. हीच पस्तीस बेरीज रांगेमध्ये जेवढे लोक बसलेले आहेत त्या प्रत्येकाच्या दोन्ही बाजूंची असणारे, लक्षात ठेवा. पण मला इथे विचारलंय की तर क्लासमध्ये एकूण मुलं किती आहेत? मी आता सांगितलं, दो एका माणसाच्या दोन्ही रँकची बेरीज केल्यानंतर लेकरांनो त्याच्यातून जर तुम्ही एक मायनस कधी केला तर तुम्हाला रांगेत किती लोक बसलेले आहेत हे सापडणार. यस, क्लिअर होतोय? That is called as a concept. Concept शिकत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, तुमचं ऑब्झर्वेशन खूप चांगलं असलं पाहिजे. बँकिंगच्या एक्झाम पास करायच्या असेल तर सगळ्यात महत्वाचं आहे तुमचं ऑब्झर्वेशन. जर तुमचं ऑब्झर्वेशन डिफरंट अँगल्सने जर कधी वापरलं गेलं तुम्हाला रिझनिंग पटकन जमणार, लक्षात ठेवा, इतरांपेक्षा. चला सेकंड क्वेश्चन पहा, तुम्ही सांगा बरं का, सोहन रँक पहा बरं का इथे काय म्हटलंय, Sohan rank seventh from top. पुन्हा वरतून कितवा आहे? जो सोहन आहे, सोहन सर हा वरतून कितवा आहे? सातवा आहे. आणि तोच ट्वेंटी सिक्स्थ, याचा अर्थ तो खालून कितवा आहे सर? सव्वीसवा आहे. झालं की नाही? सव्वीस आणि साताची बेरीज किती झाली? तेहतीस. आपल्याला विचारलंय तर how many students, किती मुलं आहेत? काय करणार? एक वजा करणार सर, बत्तीस आहे का? बत्तीस, येस सर बत्तीस आहे. सोपं आहे Concept, ठीक आहे ना. चला पुढचा प्रश्न पाहूया. There are fifteen girls standing in a row. आलं लक्षात? There are fifteen girls, एका रांगेमध्ये पंधरा लोक बसलेले आहेत. आता जरा थोडक्यात लक्षात ठेवा, रांगेमध्ये टोटल स्टुडंट किती आहेत? तर टोटल स्टुडंट पंधरा आहेत. रांगेमध्ये जर एकूण पंधरा लोक बसलेले आहेत याचा अर्थ असा आहे की रांगेतल्या प्रत्येक माणसाच्या दोन्ही साईडची बेरीज एकानं जास्त आली पाहिजे. म्हणजे याचा अर्थ असा पंधरा मध्ये एक मिळवला तर सोळा आली पाहिजे. आलं लक्षात? त्याच्यामध्ये कोण बसलेली आहे? या मुलांमध्ये बसलेली आहे राधा.
हा काय आहे? रा Radha is a number five from one end. One end म्हणजे कोणता पण एखादा एंड असेल, आपल्याला काय, एक तर लेफ्ट किंवा राईट. लक्षात, एका साईडनं राधा कितवी आहे? पाचवी आहे. मग मला सांगा राधा दुसऱ्या साईडनं कितवी असं विचारलं, then what will be the her number from other end? Common sense आहे. पंधरा मध्ये एक केला तर सोळा, राधाच्या दोन्ही रँकची बेरीज सोळा आली पाहिजे. अरे मग हा पाच आहे तर पाचामध्ये किती ऍड करणार की जेणेकरून सोळा आला पाहिजे? सर अकरा आहे का? आहे सर, पर्याय क्रमांक ए आहे. तुम्ही थोडासा विचार करा काय चालू आहे. आलं लक्षात? याचा अर्थ असा की फॉर्म्युले रट्टा मारायचे नाहीयेत, तुम्हाला कन्सेप्ट शिकायचा, लक्षात ठेवा. कन्सेप्ट हा लॉंग टर्म खेळता येतो, लक्षात. आपण म्हणतो ना की लंबी रेस का घोडा. तर बँकिंग एक्झाम क्वालिफाय करायचे असेल, if you want to qualify the banking exams, so तुमचे कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे. आलं लक्षात? असं आहे, you must hit on the concept. चला पुढे पहा बरं का, पुढचा प्रश्न. Karim's rank is a sixteenth from the top in a class of forty nine student. What will be the position from the bottom? किती सोपं काम आहे, विचार करा. आता एकदम तुम्हाला डायरेक्ट कळायला पाहिजे की सर इथं आहे करीम नावाचा मुलगा. मग राजा करीम जर रांगेमध्ये बसलाय तर त्याला दोन नंबर असले पाहिजे. एक कितवा आहे? सोळावा आहे. मग मला सांगा रांगेमध्ये एकूण लोक किती आहेत? एकोणपन्नास. आपलं काय ठरलंय, रांगेमध्ये जर एकूण एकोणपन्नास लोक आहेत तर प्रत्येक माणसाच्या दोन्ही साईडची बेरीज एकाना जास्त आली पाहिजे. किती आली पाहिजे? पन्नास. मग मला सांगा सोळा मध्ये किती मिळू पन्नास येण्यासाठी? चौतीस ना, फिनिश ना, मग चौतीस. बघा ना answer, NOTA, none of the above नाहीच आहे. याला म्हटलं जातं कन्सेप्ट. हा कन्सेप्ट बांधून ठेवा स्वतः सोबतीला, आलं लक्षात? अँड चला एक शेवटचं एक्झाम्पल पाहूया आपण. Dhondu rank seventh from the top and twenty eighth from the bottom. काय म्हटलंय रे? धोंडू बद्दल बोललंय. धोंडू, धोंडूच्या दोन रँक. धोंडू काय आहे? वरतून सातवा आहे सर आणि खालून कितवा आहे सर? अठ्ठावीसवा. अच्छा, याचा अर्थ त्याच्या दोन्ही साईडची बेरीज किती झाली सर? पस्तीस. Okay okay. If Raju is a twelfth from one side, अच्छा त्याच रांगेमध्ये कोण बसला आहे? राजू. राजूला आपण दोन रँक. मग जर राजू हा एका साईडनं बारावा आहे आणि जर दोन्ही साईडची बेरीज पस्तीस आहे तर तो दुसऱ्या बाजूने कितवा असला पाहिजे? ऍडिशन थर्टी फाईव्ह येण्यासाठी बारा मध्ये किती ऍड करणार? सोपं आहे सर, तेरा ऍड करायचे. ऑप्शन काय आहे? ऑप्शन क्रमांक बी. सो याला म्हटलं जातं Concept Booster. रीडिंग जो रिझनिंग नावाचा आपला सेक्शन आहे, रिझनिंग हा आपल्याशी नेहमी काही ना काही बोलत असतो. रिझनिंग शिकायचा असेल तर ऑब्झर्वेशन चालू ठेवा. ऑब्झर्वेशन करता आलं पाहिजे फ्रॉम ऑल साइड्स. तुमचा अँगल थ्री सिक्स्टी डिग्री असला पाहिजे पाहण्याचा, तर तुम्हाला रिझनिंग जमणार. सो जर व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्हाला काही गोष्टी समजल्या असतील तर कमेंट्स करा, लाईक करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि एकदम निश्चिंत राहा, तुम्ही बँकिंग होणार म्हणजे होणार, लक्षात ठेवा. So trust the Ignite Banking. Thank you.